डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पारंपरिक सत्य. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 22 ऑक्टोबर 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात हे पारंपरिक सत्य आहे लोकशाहीमध्ये घुसलेल्या घराणेशाहीच्या रोगाचं, घराणेशाहीच्या विषाचं. तेव्हा आजची वात्रटिका आहे पारंपरिक सत्य. कुणाच्या लेकीला कुणाच्या लेकाला, कुणाच्या लेकीला कुणाच्या लेकाला, कुणाच्या बहीण आणि भावाला आहे. कुणाच्या लेकीला कुणाच्या लेकाला, कुणाच्या बहीण आणि भावाला आहे. उमेदवारांची यादीच सांगते आपली लोकशाही फक्त नावाला आहे. उमेदवारांची यादीच सांगते आपली लोकशाही फक्त नावाला आहे. आपली लोकशाही फक्त नावाला आहे. आपण फक्त ओरडत राहतो की लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये त्यांचेच लेकरं बाळ घुसलेले आहेत, पण त्यांनी ही सोय उमेदवारी जाहीर करण्यापासूनच करून ठेवलेली असते. हे सांगणार वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. कुणाच्या लेकीला कुणाच्या लेकाला, कुणाच्या बहीण आणि भावाला आहे. कुणाच्या लेकीला कुणाच्या लेकाला, कुणाच्या बहीण आणि भावाला आहे. उमेदवारांची यादीच सांगते आपली लोकशाही फक्त नावाला आहे. उमेदवारांची यादीच सांगते आपली लोकशाही फक्त नावाला आहे. आपली लोकशाही फक्त नावाला आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं ही वात्रटिका आणखी पुढे घेऊन जात आहे. कोणत्याही पक्षाची यादी काढा, पुरावा म्हणून तुमचं तुम्ही शोधा. कोणत्याही पक्षाची यादी काढा, तिथे हीच गोष्ट ठळक दिसत आहे.
कोणत्याही पक्षाची यादी काढा, तिथे हीच गोष्ट ठळक दिसत आहे. लोकशाहीच्या उरावर घराणेशाही दर निवडणुकीलाच बसत आहे. लोकशाहीच्या उरावर घराणेशाही दर निवडणुकीलाच बसत आहे. दर निवडणुकीलाच बसत आहे. पुन्हा एकदा वात्रटिकेचं दुसरं कडवं. कोणत्याही पक्षाची यादी काढा, तिथे हीच गोष्ट अगदी ठळकपणे दिसते आहे. कोणत्याही पक्षाची यादी काढा, तिथे हीच गोष्ट अगदी ठळकपणे दिसते आहे आणि लोकशाहीच्या उरावर घराणेशाही दर निवडणुकीलाच बसते आहे. लोकशाहीच्या उरावर घराणेशाही दर निवडणुकीलाच बसते आहे. दर निवडणुकीलाच बसते आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. घराघरात वाटून झाले की मग त्यांच्या कुटुंबातली माणसं संपले, उमेदवार संपले की पुढं काय केलं जातं? घराघरात वाटून झाले की सगळे सोयऱ्यांची ही सोय लावली जाते. घराघरात वाटून झाले की सगळे सोयऱ्यांची ही सोय लावली जाते. आपली लोकशाही सुद्धा त्यांच्या घराणेशाहीलाच पावली जाते. आपली लोकशाही सुद्धा त्यांच्या घराणेशाहीलाच पावली जाते. त्यांच्या घराणेशाहीलाच पावली जाते. पुन्हा एकदा हे तिसरं कटू पण वास्तव सांगणार वात्रटिकेचं शेवटचं कडवं. घराघरात वाटून झाले की सगळे सोयऱ्यांची ही सोय लावली जाते. घराघरात वाटून झाले की सगळे सोयऱ्यांची ही सोय लावली जाते आणि आपली लोकशाही सुद्धा त्यांच्या घराणेशाहीलाच पावली जाते. आपली लोकशाही सुद्धा त्यांच्या घराणेशाहीलाच पावली जाते. त्यांच्या घराणेशाहीलाच पावली जाते. आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पारंपरिक सत्य.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 Suryakanti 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 Suryakanti.